हो, तुम्ही आता माहिती दिली की लोकसभेमध्ये अमरावतीमध्ये एक उमेदवार आम्हाला मिळाला आणि तो तब्बल 1 का 3 लाखांनी तो निवडून येईल असं
ठीक आहे.
दीड लाखांनी निवडून येईल.
1.5 लाखांनी विश्वास असं सांगताय, पण नेमका तो उमेदवार कोण आहे आणि महायुतीतून तुम्ही बाहेर पडले असं समजायचं का आता?
नाही, आम्ही लोकसभा ही मैत्रीपूर्ण अमरावतीची लढत लढतो आहे आणि सगळ्या कार्यकर्त्याचं असं मत आहे का ज्या राणानं आपल्याला एवढं अपमानित केलं, काय काय बोललं ते तर सांगणं कठीणच आहे, म्हणजे आम्ही डबल सांगू शकत नाही. आणि आतासुद्धा उमेदवार असताना लांडगे फांडगे सगळे प्रचाराला येतील, म्हणजे निवडणुकीत स्वतः उमेदवार असताना या रंगबाजीनं बोलून जर अशा पद्धतीनं तर कार्यकर्त्याची मानसिकता तयार नाही आहे.
रेंज कमी सुरू झाला बाईट सुरू करा, बाईट सुरू करा, बाईट देतो.
कार्यकर्ता म्हणजे राजकारणातून आपण पूर्ण झिरो झालो तरी चालेल, पूर्ण पण एवढी शरणागती आपण पत्कराची नाही. काय असेल तर आघाडीला उमेदवारी मागा, पण राणाचा प्रचार करायचा नाही, ही कार्यकर्त्याची मानसिकता आहे. सातत्यानं कार्यकर्ते फोन करून स्वतः येऊन पक्ष सोडण्याची पण भाषा कार्यकर्ते बोलत आहे आणि आता आम्हाला निर्णय घ्यावा लागतो आहे आणि चांगला उमेदवाराच्या आम्ही शोधात होतो आहे आणि चांगला उमेदवार आम्हाला भाजपमधलाच भेटलेला आहे. आणि मला असं वाटतं का ते उमेदवारीचं नाव जेव्हा जाहीर होईल तेव्हा बऱ्यापैकी काम झालेलं असेल. आम्ही दलित बांधवांच्या काही संघटना आहे, काही मुस्लिम बांधवांनासुद्धा भेटत आहोत. मी आज त्या बऱ्याच भेटीगाठी घेतल्या. काही नाराज कार्यकर्ते आहे भाजपामधले सुद्धा, ज्यांना मोदीजी पाहिजे पण राणा नको, असाही काही कार्यकर्त्याचा सूर आहे, त्यांची पण तयारी आहे. शिवसेनेमधलाही तिकीट न भेटल्यामुळं त्यांची तयारी आहे. तर या पद्धतीनं सगळी बांधणी एकामुखानं होऊ शकतं. सर्व पक्ष उमेदवार होईल, सर्व पक्ष नाराज लोकांचा उमेदवार होऊ शकतो. त्या नाराजीचा फायदा निश्चित आम्हाला लोकसभेमध्ये होईल.
अमरावती लोकसभाच आहे का इतरही काही लोकसभेमध्ये आपण
वर्धेत आमचा कार्यकर्ते खूप आग्रही आहे का वर्ध्यातले 2 मतदारसंघ हे अमरावतीमध्ये येतं, वर्धेमध्ये सुद्धा आपण स्वतः उभे राहा असं कार्यकर्त्यांची सातत्यानं मागणी होत आहे. सगळ्या गोष्टीवर आता आम्ही निर्णयापर्यंत येऊ. आता अमरावतीचा निर्णय आम्ही घेतला, 3 तारखेला आपण उमेदवारी दाखल करू.
आपण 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 आपण
वर्धेचा निर्णय तुम्ही कधीपर्यंत घेणार?
आपण
वर्धेचा थोडा मलाही आता कार्यकर्त्यांचा आग्रह आहे आणि एकंदरीत पाहतोय का तिथली काय परिस्थिती आहे, कारण आपल्या अमरावती जिल्ह्यातले 2 मतदारसंघ आहे, 4 वर्धेतले आहे, तर चाचपणी करू.
भाऊ, राणांवर नाराजी आहे म्हणून तुम्ही उमेदवार उभा करणार आहात की भाजपने तुम्हाला विश्वासात घेतलं नाही म्हणून तुम्ही उमेदवार उभा करणार?
दोन्ही गोष्ट आहे. त्यातलं प्रमुख कारण राणा असला तरी भाजपाची जी भूमिका राणाबद्दलचं जे अतिप्रेम आहे आणि त्यामुळं 2 आमदार आणि आमची ताकद असतानासुद्धा जाणीवपूर्वक न विचारणे आणि एकतर्फी निर्णय घेणे, तर हे चुकीचं आहे ना. ज्याच्या घरी जेवण आहे त्यांनाच रंगबाजी करून जीव घालावं, तर हे कोणी ऐकणार नाही. आमची ती मानसिकता नाही, आपला स्वभाव नाही, आमच्या रक्तात नाही आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.